जय शिवराय सगळ्यांना. नवरा बायकोचं नातं हे प्रेम, विश्वास, आदर, एकमेकाचा सन्मान, एकमेकाचं कौतुक या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून असतं. जर या सगळ्या गोष्टी नवरा बायकोंमध्ये असतील तर या नात्याला कधीच तडा जाऊ शकत नाही. आणि एका पुरुषाला आपल्या बायकोकडून काय अपेक्षा असतात तर त्याच अपेक्षा आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रत्येक नवऱ्याला बायकोकडून अपेक्षा तर असतातच आणि सगळ्यात पहिली अपेक्षा आहे ती म्हणजे नवऱ्याला तुम्ही कात्रीत पकडू नका. कात्रीत पकडणे म्हणजे काय की बाबा उगाचच नवऱ्याला टोमणे देणे पैशाच्या गोष्टीवरून किंवा तुमच्या घरच्या फॅमिलीवरून, तू सासू किंवा सासरे असतील, नणंद असतील, जाऊदीर असतील, या सगळ्यांवरून काहीतरी टोमणे देणे किंवा शेजारच्या आणि आपली तुलना करणे, बघा तिच्याकडे हे आहे माझ्याकडं काय आहे, असं करू नका. कारण नवऱ्याला त्याची बायको जितकी समाधानी असेल तितकी त्याला ती आवडत असते. नवऱ्या प्रत्येक नवऱ्याच्या गोष्टीमध्ये तुम्ही ती त्या नवऱ्याची काळजी घ्या. दिवसभर आपल्यासाठी काबाड कष्ट करून या दुनियेशी लढून आपल्याला आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आपला नवरा एवढा राबत असतो. त्याला नव बायकोची, पोरांची, आईवडिलांची, आपल्या पूर्ण फॅमिलीची काळजी असते. म्हणून तो रात्रंदिवस झगडत असतो की तुम्ही कसे सुखी राहाल. आणि जर तुम्हीच नवऱ्याला जर टोमणे दिले तर त्याला खूप वाईट वाटेल आणि मग घरातून जाताना किंवा घरी येताना त्याच्या मनात सतत विचार राहतील की बाबा घरी जाऊन आपला उपयोग तरी काय आहे, की घरी गेल्यानंतर बायकोचे टोमणेच ऐकावे लागतात आणि ती मला कधी समजूनच घेत नाही, असे अनेक विचार बा नवऱ्याच्या मनात येऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीनी एवढं लक्षात ठेवा की आपल्या नवऱ्यावर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. नवऱ्याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नवऱ्याला समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नवरा आपल्यासाठी इतकी धडपड करतोय, आपल्या मुलाबाळांसाठी इतकी धडपड करतोय, तर त्याला त्याची काळजी घ्या. त्यांना आल्यानंतर एक ग्लास पाणी द्या, चहाचा कप द्या हातामध्ये, आणि ते जर विचारत असतील तर त्यांचं टेन्शन दूर करण्यासाठी काहीतरी हसी मजाक करा. त्यांना तुमच्यामध्ये सामावून घ्या. तुम्ही त्यांच्यावर जितकं प्रेम कराल, म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्यावर जितकं प्रेम कराल तितकाच नवरा तुमच्या जवळ राहील, तितकाच तितकंच तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावरचं प्रेम वाढेल. तर ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तुम्ही तुमच्या नवऱ्याला मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करू नका की दुनियेला दाखवायचं आहे की माझा नवरा माझ्या किती मुठीत आहे हे बघा. हे दाखवण्यासाठी मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करू नका. कारण पुरुषांचं कसं असतं माहिती आहे का, पुरुष हे लग्नाच्या आधी त्यांना लग्नाच्या आधी त्यांच्यावर कोणतीच बंधनं नसतात, ते त्यांच्या मनाला वाटेल तसे राहत असतात. आणि लग्नानंतर बायकोला आवडत नाही म्हणून कोणत्याही मुलीशी बोलायचं नाही, कोणत्याही परस्त्रीकडे बघायचं नाही. तुम्ही परस्त्री परस्त्रीकडे बघितलं तर बघा हां, तुम्ही कोणत्याही मुलीशी चॅटिंग करायची नाही. अरे प्रत्येक मुलगी, प्रत्येक पुरुष आणि एक मुलगी म्हणजे मैत्री तर त्यांच्यामध्ये असूच शकते ना. तुम्ही तिच्याबरोबर बोलायचंच नाही, तुम्ही तिला भेटायचंच नाही किंवा तुम्ही त्या ग्रुपमध्ये जायचंच नाही, तिथं सगळ्या मुली असतात, मुलं कमी असतात. या सगळ्या गोष्टी अजिबात करू नका. जेवढं तुम्हाला तुम्हाला वाटेल की माझा नवरा माझ्या मुठीमध्ये किती आहे हे मला सगळ्यांना दाखवायला आवडेल, नाही, पण हे लक्षात ठेवा, या गोष्टीचं त्या तुमच्या नवऱ्याला खूप वाईट वाटेल की त्याला तुमचं मनही जपायचं असतं, तुम्हाला त्याला दुखवायचंही नसतं. पण पुरुष सगळ्या गोष्टी बोलून दाखवत नाहीत, ते आतल्या आत झुरत बसतात की माझ्या बायकोला या गोष्टी माझ्या का खटकतात, मी तर तसा नाहीये, पण हिच्या मनामध्ये हा संशय का आहे, माझ्यावर तिचा विश्वास का नाही, माझ्यावर ती माझा ती आदर का नाही करत, मला ती असं घालून पाडून किंवा टोमण्यानी का बोलते. तुम्ही जर तुमच्या नवऱ्याचा आदर केला नाही तर दुनिया तुमच्या नवऱ्याचा आदर करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या नवऱ्याला कधीच मुठीत ठेवायचा प्रयत्न करू नका. मुठीत ठेवल्याने की तुम्ही जास्त काही महान होणार नाही, उलट दुनिया जे बोलते ना काय हिचा नवरा हिच्या मुठीत आहे, असं काही नसतं. जेवढं तुम्ही दोघं एकमेकाशी मोकळ्या मनाने बोलाल तेवढा तेवढं तुमचं प्रेम वाढेल, तेवढी तुमची जवळीक वाढेल आणि तुमच्या दोघांमधला विश्वासही तेवढाच वाढेल. तर चला आता ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट आहे जी प्रत्येक नवऱ्याला वाटत असते की दिवसभर तुमचा नवरा बाहेर असतो, दिवसभर मरमर मरतो, काम काम करतो, काबाड कष्ट करतो आणि त्याला असं वाटत असतं की घरी गेलं की आपल्या बायकोनी आपल्याला तांब्याभर पाणी द्यावं, आपल्याला प्रेमाचे दोन शब्द तिच्या तोंडून ऐकायचे आहेत असं त्याला वाटत असतं. तुम्ही जर आल्या आल्या नवरा घरची कुरकुर चालू केली की बघा या मुलांनी आज इतका त्रास दिला, बघा आज तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं एवढं सामान आणायचं होतं, तुम्ही काहीच माझं ऐकून घेत नाही, तुम्ही माझं काहीच ऐकत नाही, तुम्हाला बिलं भरायला सांगितली होती तरी तुम्ही माझं ऐकून घेत नाही, तुम्ही कोणतंच काम नीटनेटकं करत नाही, तुम तुम्ही नुसता माझ्यावर सगळा बोजा टाकलाय, असं तसं तसं, अजिबात नको. नवऱ्याला दो फक्त तुमच्याकडून प्रेमाच्या शब्दाची अपेक्षा असते आणि जेवढं तुम्ही तुमच्या नवऱ्यावर प्रेम कराल, जेवढं त्याला समजून घ्याल, तेवढं तुमचा नवरा तुमच्या जवळ राहील. तुमच्या एकमेकांबद्दल बद्दलची त्याची एकमेकांना काळजी तुमची एकमेकांना खूप जास्त वाटेल, ना की द्वेष होईल. जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला सतत टोमणे, सतत कुरकुरकुर करत राहाल तर तुमच्या नवऱ्याला तुमचा द्वेष वाटेल, तो तुमच्यापासून जेवढं लांब जाता येईल तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न करेल. तर असं करू नका. तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेम देता येईल तेवढं द्या, त्याला तांब्याभर पाणी द्या, चहा द्या, जेवणाचं ताट द्या, काय हवं आहे काय नको आहे ते बघा. कारण दिवसभर किती टेन्शन त्यांच्या डोक्याला असतं हे त्यांनाच माहीत असतं. प्रत्येक ठिकाणी काम हे सुखाचंच नसतं. प्रत्येक ठिकाणी कितीही मोठा माणूस, कितीही मोठा ऑफिसर असला तरी त्याला वरचे बोलणारे लोक असतात. त्यामुळं तुम्ही जेवण, खाण, पाणी, चहा त्यांची चौकशी करा आणि तुम्ही जेव्हा बेडरूममध्ये झोपण्यासाठी जाल तेव्हा त्यांची काळजी घ्या, त्यांना काय हवं आहे काय नको आहे या गोष्टीची काळजी घ्या. दोन चार प्रेमाचे शब्द बोला, त्यांना खरंच हलकं वाटेल. या गोष्टीची अतिशय तुम्ही काळजी घ्या, म्हणजे तुमच्या नवऱ्याला एकटं कधीच वाटणार नाही जा वाटणार नाही. आता ही झाली तिसरी गोष्ट, ती म्हणजे प्रत्येक लेडीजनी ही लक्षात ठेवली पाहिजे की आपण स्त्री आहोत हे कधीच विसरू नका. कारण देवाने आपल्याला दिलेलं हे वरदान आहे. स्त्री होणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. आपण स्त्री आहोत हे लक्ष लक्षात ठेवा. कारण जरी प्रत्येक पुरुषाबरोबर प्रत्येक स्त्रीला खांद्याला खांदा लावून जरी चालण्याची मुभा असेल तरी देवाने आपलीच कूस दिलेली आहे, आपल्यालाच कूस दिलेली आहे, आपल्यालाच आई होण्याचं सौभाग्य देवाने दिलेले आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण हे हे पुरुषाच्या नशिबात आहे का? नाही. तुम्ही जरी जॉब करत असाल, पुरुषाच्या पुरुष पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जरी चालत असाल तरी तुम्हाला या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की आपल्याला आपल्या घरच्यांची काळजी घेतलीच पाहिजे, आपल्याला आपल्या मुलाची काळजी घेतलीच पाहिजे, आपल्याला आपल्या सासू सासऱ्यांची, घरच्या फॅमिलीतल्या लोकांची काळजी घेतलीच पाहिजे. तसेच आपल्या मुलाबाळांची, मुलाबाळांचा सांभाळ करण्यापासून ते अगदी त्यांचं मोठे होईपर्यंत, त्यांचं लग्न होईपर्यंत आपल्याला त्यांची काळजी घेतलीच पाहिजे. हे प्रत्येक स्त्रीनं भान ठेवलं पाहिजे ना की मीच का करू, तुम्ही पण केलं पाहिजे, तुम्ही तुमचं कर्तव्य आहे हे करायचं असं न म्हणता आपल्याला देवानं दिलेलं हे वरदान आहे हे प्रत्येक स्त्रीनं लक्षात ठेवलं पाहिजे. कारण हे सौभाग्य आपल्याला देवाने दिलेलं आहे स्त्री होण्याचं. त्यामुळं आपण स्त्री आहोत आणि आपण हे सगळे जे काही कामं करतोय ते आपल्याला केलीच पाहिजेत, हे लक्षात ठेवा. ही झाली चौथी गोष्ट. पाचवी आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या दोघांमध्ये जी काही भांडणं होतील ती भांडणं तिसऱ्यापर्यंत जाऊ देऊ नये, अजिबात जाऊ देऊ नका. कारण या भांडणाचं रूपांतर खूप टोकाला जाऊ शकतं. त्यामुळे नवरा बायको म्हटलं की भांडणं तर होतच राहणार, किरकोळ गोष्टीवरून भांडणं होत राहणार, पण ती भांडणं अगदी क्षणाची असतात, तासाची असतात, एक दिवस दोन दिवसाची असतात. नवरा बायकोचं भांडण हे क्षणाचं असतं, त्यामुळे हे भांडण तिसऱ्यापर्यंत जाऊ देऊ नका. त्याचं रूपांतर खूप मोठ्या भांडणात होऊ शकतं. किंवा नवऱ्याकडे भांडण्याचे, मग बाबा तुम्ही मला शेजारच्या न तिच्या नवऱ्याने बघा तिला दागिनाच घेतला, तिने त्याला साडीच घेतली, तिने तिने त्याला महागडे गिफ्टच घेतले, ह्या अपेक्षा तुम्ही तुमच्या नवऱ्याकडून ठेवू नका. जर तुमच्या नवऱ्याची ऐपत असेल त्या गोष्टी घेण्याची तर तुम्ही आरामात त्या घेऊ शकता, पण तुमच्या नवऱ्याची ऐपत नसेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्यावर उगाचच प्रेशर टाकू नका आणि त्याला सारखं टोमणे देऊ नका की बघा तिने त्या वस्तू घेतलेत, तिच्या नवऱ्याने तिला काय काय घेऊन दिलंय, तुम्ही तुम्ही माझ्यासाठी काय केलं, तुम्ही आमच्यासाठी काय करताय, तुम्ही आमच्यासाठी काहीच केलं नाही, या गोष्टी अजिबात नवऱ्याला बोलू नका. कारण नवऱ्याला त्या गोष्टीचंच खूप टेन्शन येतं आणि नवरा आपल्यापासून लांब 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 जाऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात मोठा दागिना हा आपला नवराच आहे, एवढं लक्षात ठेवा. सगळ्यात मोठी आपली ज्वेलरी आपला नवरा आहे. त्यामुळं तुम्हाला आयुष्यामध्ये पैसा कधीही कितीही कमवता येईल, पण नवरा बायकोचं हे जे काही नातं आहे ते खूप घट्ट असणं महत्त्वाचं आहे. हे नातं मैत्रीचं असणं महत्त्वाचं आहे. नवऱ्यावरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर टाकू नका. नवऱ्याला तुम्ही म्हणू नका मला या गोष्टी पाहिजेतच, त्याला टेन्शन देऊ नका.
तुम्ही ज्या गोष्टी आहेत तुमच्याकडे त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. आपल्याला फॅ आपल्या फॅमिलीला त्याच गोष्टीचं गोष्टीत समाधानी राहण्याची सवय लावा, ना की नाही हे मला पाहिजेच, नाही मला ते पाहिजे. तुमचा सगळ्यात मोठा दागिना तर तुमचा नवराच आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.